नमस्कार मित्रांनो, गणपती हा पहिला पूजनीय देव आहे. हे कोणत्याही शुभ कार्यापूर्वी गणपतीची आपण पूजा केली जाते. शुभ कार्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. बुधवारी हा गणपतीला समर्पित आहे. या दिवशी योग्य विधीने गणपतीची पूजा केली जाते. असे मानले जाते की ज्याला गणपतीचा आशीर्वाद मिळतो, देवी लक्ष्मी आपोआप तेथे आकर्षित होते. यासोबतच घरात सुख, समृद्धी आणि कल्याण येते. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान श्री गणेशाला प्रसन्न करणे खूप सोपे आहे. ज्याप्रमाणे भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी कोणत्याही विशेष साहित्याची आवश्यकता नसते, त्याचप्रमाणे देवी पार्वती, शिवपुत्र गणेश यांना प्रसन्न करणे सोपे आहे. भगवान श्री गणेश आपली भक्ताची श्रद्धा आणि भक्ती पाहतात. ज्या भक्तावर त्यांच्या इतकेच श्रद्धा असते, तो भगवान श्री गणेश त्या व्यक्तीसारखेच असतो. तो दयाळू राहतो. भगवान श्री गणेशजींना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्याकडून तुमच्या खोट्या इच्छा पूर्ण करण्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. तर चला पाहूया ते सोपे मार्ग कोणते आहेत. बुधवारी भगवान गणेशाची पूजा पूर्ण विधीने केली जाते, कारण बुधवार हा भगवान श्री गणेशजीचा पूजा करण्यासाठी एक विशेष दिवस आहे. गणेशजी वाईट दूर करणारे आणि अडथळे नष्ट करणारे आहेत. असे म्हटले जाते की ज्याला गणेशाचे आशीर्वाद असतो त्याच्या जीवनात सर्व अडथळे दूर राहतात. भगवान गणेश प्रसन्न होतात आणि सर्वांचे दुःख दूर करतात, सर्वांच्या इच्छा पूर्ण करतात. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी भगवान गणेशाची पूजा करणे आवश्यकता आहे. भगवान गणेश स्वतः रिद्धी सिद्धीचे दाता आहेत, शुभ प्रदान करणारे आहेत. गणेशजीबद्दल असे म्हटले जाते की जे खूप लवकर थकून बसतात तोही तितकाच लवकर सहमत होतो. भगवान गणेशाला प्रसन्न करण्याचे काही अतिशय सोपे आणि सोपे मार्ग आहेत, ज्याद्वारे तुम्ही भगवान गणेशाला लवकर प्रसन्न करू शकता. त्यापैकी पहिला मार्ग म्हणजे भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करणे. गणेशाला दुर्वा अर्पण करण्याचे परंपरा आहे. भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करण्याची प्रथा आहे. भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करण्यासाठी त्यांना दुर्वा गवत अर्पण करा. जो गणपतीला दुर्वा गवत अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्ही दररोज भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करू शकता. जर तुमच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर भगवान गणेशाला दुर्वा गणपती अर्पण करा. असे केल्याने तुमच्या कामातील सर्व अडथळे दूर होतील. गणेश दुर्वांना खूप सहजपणे प्रसन्न होतो. भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे त्यांना दुर्वा गणपती अर्पण करणे. दुर्वा गणपतीने भगवान श्री गणेशजीची पूजा करणे गणेशजींना आवडते, कारण दुर्वा गणपतीमध्ये अमृत असते. गणपती अथर्वशीर्ष असे म्हटले आहे की जो व्यक्ती दुर्वा गणपतीने भगवान श्री गणेशजीची पूजा करतो तो कुबेरासारखा बनतो. देवाच्या कोषाध्यक्ष कुबेरासारखा असणे म्हणजे त्या व्यक्तीला कधीही धनाची कमतरता भासत नाही. परंतु येथे एक गोष्ट लक्षात ठेवा की दुर्वाच्या वरच्या भागात 3 किंवा 5 पाने असतील तर ते खूप चांगले आहे. गणेशजीच्या डोक्यावर नेहमीच दुर्वा अर्पण करा. गणेशजीच्या चरणी कधीही त्याचा गैरवापर करू नका. गणेशजींना प्रसन्न करण्यासाठी मोजणी केल्यानंतर गणेशजींना 5 दुर्वा म्हणजेच हिरवे गवत अर्पण करा. दुर्वा अर्पण करताना इंदू दुर्वा धर्म वहा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणा. यामुळे गणेशजी लवकरच प्रसन्न होतात आणि त्याच्या भक्तावर आशीर्वादाचा वर्षाव करतात. याद्वारे गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आणि दुसरा उपाय म्हणजे मोदक लाडू. भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्याचा दुसरा सोपा उपाय म्हणजे मोदक अर्पण करणे. भगवान गणेशाला लाडू आणि मोदक खूप आवडतात, म्हणून बुधवारी भगवान गणेशाला लाडू आणि मोदक अर्पण करा. मोदक अर्पण केल्याने भगवान गणेश खूप लवकर प्रसन्न होतात आणि इच्छा पूर्ण करतात. गणपती अथर्वशीर्ष यांच्या मते जो व्यक्ती भगवान श्री गणेशाला मोदक अर्पण करतो त्याला गणपती बाप्पा आशीर्वाद देतात. शास्त्रामध्ये मोदकाची तुलना ब्रह्माशी केली आहे, म्हणजेच मोदकाला अमृताचे समान मानले जाते. याशिवाय गणेशजींना मोतीचूर लाडू देखील आवडतात. याशिवाय गणेशजींनाही काजू आवडतात, परंतु त्यांना कधीही एकच केळी अर्पण करू नका, त्यांना नेहमी काजू अर्पण करा. तिसरा उपाय म्हणजे ते गणेशाला अर्पण करणे. तूप हे अशी वस्तू आहे जी प्रत्येक पूजेमध्ये वापरली जाते. पंचामृतापैकी एक म्हणजे अमृत. भगवान श्री गणेशाला तूप देखील अर्पण केले जाते. गणपती अथर्वशीर्षात असे नमूद केले आहे की जो व्यक्ती तुपाने भगवान गणेशाची पूजा करतो त्याची बुद्धी तीक्ष्ण होते आणि त्याची वेळ तो व्यक्त आपल्याला क्षमतेने आणि ज्ञानाने जीवनात सर्व काही साध्य करू शकतो. तूप रोगाचा नाश करणारा आणि पोषण करणारा देखील म्हटला जाते. चौथा उपाय म्हणजे गणेशाला लाल सिंदूर लावणे. गणेशाला सिंदुराचा लालसरपणा खूप आवडतो. श्री विघ्नहर्तालाही सिंदूर अर्पण केला जातो. सिंदूर हे मंगळचे प्रतीक आहे. भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी लाल सिंदुराचा टिळा लावा. गणेशाला टिळक लावल्यानंतर कपाळावर सिंदुराचा टिळा लावा. तुम्हाला गणेशजीचा आशीर्वाद मिळतात. आर्थिक क्षेत्रातील समस्या आणि अडथळे दूर करायची मदत होते. गणेशजी सर्वांपासून रक्षण करतात. तुम्ही भगवान गणेशाला सिंदूर देखील लावू शकता. पाचवा उपाय, गणेशजी प्रसन्न होतात. नित्यनेमाने शमीचे काही पाने जी गणेशजींना खूप प्रिय आहे गणेशजींना अर्पण करा असे म्हटले जाते. असे केल्याने घरात धन आणि आनंद वाढतो. शास्त्रानुसार जवळच असा एकच वनस्पती आहे ज्यांची पूजा गणेश आणि भगवान शमी दोन्हीही प्रसन्न होतील असे मानले जाते. भगवान श्रीराम यांना रावणावर विजय मिळवण्यासाठी शमीची पूजा केली होती. सहावा उपाय, तांदळाचे पवित्र दाणे. भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी तांदूळ अर्पण करा. पवित्र तांदूळ म्हणजे जे तुटलेला नाही, म्हणजे उकडलेला तांदळापासून बनवलेले तांदूळ पूजेमध्ये वापरू नका. गणेशजींना कोरडे तांदूळ अर्पण करू नका. तांदूळ ओले करा आणि नंतर ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करा. तीनदा जाड चिकन भात अर्पण करा. भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी ही काही उपाय होते. तुम्ही आर्थिक लाभ आणि सुख समृद्धीसाठी देखील हे उपाय करून पाहू शकता. जर आपण सर्वजण आपल्या जीवनात धनसंपत्तीची इच्छा करतो, त्यामुळे सुख समृद्धी सोबतच देवी लक्ष्मीचेही घरात वास राहतो असे मानले जाते. ज्याला भगवान गणेशाचा आशीर्वाद मिळतो त्याच्या घरी स्वतः लक्ष्मी आकर्षित होती. म्हणून जर तुम्हाला आर्थिक लाभ आणि सुख समृद्धी हवी असेल तर बुधवारी सकाळी लवकर उठून स्नान करून चांदीच्या काडीने बटाट्यावर ओम गणगणपते नमो लिहा. त्यानंतर प्लेटमध्ये 5 बुंदी लाडू ठेवा. कोणत्याही गणेश मंदिरात दान करा. यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होईल. त्याचप्रमाणे आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी बुधवारी कोणत्याही गणेश मंदिरात 5 दुर्वा गवतासही 21 गुळाच्या बिया अर्पण करा. गणेश मंदिरात जाऊन गणपतीला अर्पण करा. असे केल्याने गणेश अनेक इच्छा पूर्ण करतात. तसेच बुधवारी गणेशाला बुंदी, तूप आणि गूळ अर्पण केल्याने अचानक धनप्राप्ती होण्याची शक्यता असते आणि ज्ञानाचा नाश करण्याचा अभिषेक करा. भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणतात, म्हणून कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षात बुधवारी घरी मातीची गणेश बनवा आणि शुद्ध आसनावर स्थापन करा. आता विधीनुसार त्याची पूजा करा. पूजा केल्यानंतर ताज्या ऊसाच्या रसाने अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर मोजा गणेशाला 5 दुर्वा मोजून 5 दुर्वा घास अर्पण करा. हा उपाय केल्याने भगवान गणेश काही दिवसातच सर्व अडथळे दूर करतात. वरील उपाय करण्यापूर्वी गाईच्या तुपाचा दिवा लावा. पूजा करताना फक्त पिवळ्या रंगाचे आसन वापरा. पूजेमध्ये गणेशजीची स्थापना करा. हा उपाय फक्त पिवळ्या रंगाच्या कपड्यावर करा. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. असे केल्याने भगवान गणेश सर्व इच्छा पूर्ण करतात. तर भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्याची, त्याचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हे काही खास उपाय मला आशा आहेत की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना त्याचा फायदा घेता येईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भगवान श्री गणेशाचा आशीर्वाद तुमच्या नेहमी वर्षाव करत राहो. गणेश उत्सव केवळ देव नव्हे तर एक जीवन मार्ग. गणेश म्हणजे काय? तात्विक अर्थ. गणेश हे दोन शब्दांनी बनवले आहे. गण समूह, इंद्रिय मनाचा स्वामी, नियंत्रक. म्हणजे गणेश म्हणजे मनावर आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवणारा प्रभू. तो आपल्या शक्यतो की बाह्य अडथळ्यापेक्षा आध्यात्मिक नियंत्रण महत्त्वाचे आहे. गणपतीचा इतिहास, पौराणिक कथा. शिवपार्वतीने पुत्र पार्वती मातेने आपल्या अंगावरचे उटणे लावून गणेशाची मूर्ती बनवली. शिवाने व ओळखता न ओळखता त्याचे शिर धडापासून वेगळे केले. नंतर एका हत्तीचे शिर लावले गेले आणि तेव्हापासून तो गजानन बनला. तुलसी विवाह. एकदा गणेश तुळशीच्या वनात बसले होते. तुळशीने त्यांच्याशी विवाहाची मागणी केली. गणपतीने नकार दिला आणि म्हणून तिने त्याला शाप दिला की तुझे दोनदा विवाह होईल. गणपतीने तिला शाप दिला, तू पवित्र तर होशील पण विवाहासाठी वापरली जाणार नाहीस. यामुळे गणपतीच्या पूजेत तुळस टाकली जाते. गणपतीच्या विविध रूपाची माहिती. वक्रतुंड असुर पराभव करणारा. वक्र वाकडी सोंड एकदंत, एकाच दाताने महाभारतातील लिहिलेले दुसरा दात परशुराम झाला. संघर्षात तुटला आहे. लक्ष्मीने गणेश, गणपती आणि लक्ष्मीचे एकत्र पूजा केल्याने धन, बुद्धी दोन्हीही प्राप्त होते. हरिद्रा गणपती हळदीने बनवलेला विवाह व सौख्यासाठी पूजेला जातो. वर्षभर गणेश उपासना कशी करावी? संकट चतुर्थी दर महिन्याचा उपवास करा. रात्री चंद्रदर्शनानंतर नैवेद्य, गणपती स्तोत्र किंवा अथर्वशीर्ष पठण करा. विनायक चतुर्थी शुक्ल पक्ष नवीन कार्याची सुरुवात, नोकरी व्यवसायासाठी सर्वोत्तम दिवस. गणेश जयंती माघ शुद्ध चतुर्थी भगवान गणेशाची जन्मदिवस. प्रातःस्नान, अभिषेक, जप, लाडू, नैवेद्य, दुर्वा अर्पण करा. स्वच्छता, शुद्धता राखा. गणपती स्वच्छता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जातात. घर, मंदिर व मन या तिन्ही ठिकाणी स्वच्छता ठेवा. दुर्वा, मोदक व लाल फुलाचा अर्पण करा. गणपतीला विशेष दुर्वा असलेल्या गणपतीची पाती, मोदक आणि लाल फूल प्रिय आहेत. याचे अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. ओम गणगणपते नमः जप. दररोज सकाळी किंवा सायंकाळी हा मंत्र जपल्याने गणपतीची कृपा मिळते, विघ्न दूर होतात. बुधवारी उपासना. गणपतीला बुधग्रहाची अधिपती आहे. बुधवारी उपासना करणे किंवा विशेष पूजा करणे लाभदायक मानली जाते. बुद्धिशक्तीची प्रार्थना. गणपती हे बुद्धी, विद्या व यशाचे देव आहेत. त्यांच्यासमोर प्रार्थना करताना माझ्या कुटुंबाला ज्ञान, विवेक व आनंद लाभतो अशी याचना करावी. प्रामाणिकपणा व सदाचार. गणपती सत्यनिष्ठ आहे, सदाचाराचे प्रतीक आहेत. दैनंदिन जीवनात सत्य बोलणे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.